आज आपण या व्हिडिओमध्ये दुधी भोपळ्याची barfi कशी बनवायची ते बघणार आहोत. दुधी भोपळा खूपच पौष्टिक आहे, पण बऱ्याच जणांना दुधी भोपळा आवडत नाही, त्यांना दुधी भोपळ्याची भाजी देखील आवडत नाही. अशा सर्वांसाठी आज आपण दुधी भोपळ्याची पौष्टिक गोड रेसिपी barfi कशी बनवायची ते बघणार आहोत. फक्त वीस रुपये खर्चात मस्त अशी ही पौष्टिक barfi बनवून तयार होते. त्याचबरोबर ही barfi खाल्ल्यानंतर कोणाला समजणार देखील नाही की ही barfi आपण दुधी भोपळ्याची बनवलेली आहे. इतकी छान barfi तयार होते. तुम्हाला barfi तोडून दाखवते, तुम्ही बघू शकाल. तोंडात टाकताच विरघळेल अशी मऊसूत ही दुधी भोपळ्याची barfi बनवून तयार झालेली आहे. खूप पौष्टिक रेसिपी आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. barfi बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण एक दुधी भोपळा घेतलेला आहे. याची किंमत आहे फक्त दहा रुपये. हा दहा रुपयांचा दुधी भोपळा आहे. त्याच्या संपूर्ण साली आपण काढून घेतलेल्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने फक्त पंधरा मिनिटात barfi बनवायची आहे. त्यामुळे आज आपण दुधी भोपळा न किसता सोप्या पद्धतीने हा भोपळा बारीक करून घेणार आहोत. त्याकरता भोपळ्याच्या मोठ्या साईजमध्ये भोपळा आपण कट करून घेतलेला आहे. आता आपण त्याचे एकदम लहान आकारामध्ये कट करून घेऊया. भोपळ्याच्या आतील जो भाग आहे तो बियांचा भाग कोवळा आहे, त्यामुळे आपण तो तसाच वापरणार आहोत. बियांचा भाग थोडा जाडसर असेल तर तुम्ही तो संपूर्ण काढून टाकू शकता. या पद्धतीने संपूर्ण भोपळा आपण कट करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण भोपळ्याचे काप टाकून मिक्सरला थोडासा जाडसर फिरवून घ्यायचा आहे. बारीक किसणे ज्या पद्धतीने आपण किसून घेतो त्या पद्धतीने हा भोपळा आपल्याला जाडसर वाटून घ्यायचा आहे. त्यामुळे आपला वेळही वाचतो व भोपळा आपल्याला किसून घेण्याची देखील गरज लागत नाही. कमी वेळामध्ये मस्त अशी barfi बनवून तयार होते. संपूर्ण भोपळा कट करून झालेला आहे. थोडा थोडा करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात व मिक्सरला मिक्सर चालू बंद चालू बंद करत या पद्धतीने थोडासा जाडसर फिरवून घेऊयात. एकदम बारीक आपल्याला त्याची पेस्ट तयार करून घ्यायची नाही, कारण भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. भोपळा आपण बारीक करून घेतल्यानंतर लगेचच त्याचं संपूर्ण पाणी व्हायला सुरुवात होते. या पद्धतीने थोडंसं जाडसर हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. चला तर मग संपूर्ण भोपळा आपण वाटून घेऊयात. संपूर्ण भोपळा मिक्सरमध्ये जाडसर वाटून झालेला आहे. आता आपण भोपळ्याच्या आतील संपूर्ण पाणी प्रेस करून काढून टाकून द्यायचं आहे, कारण भोपळ्यामध्ये जास्तीचं पाणी शिल्लक असेल तर भोपळ्याची barfi पानचट होते किंवा जे मिश्रण आपलं तयार होतं ते भरपूर पातळ होतं व ते मिश्रण आटवण्यासाठी आपल्याला भरपूर वेळ लागतो. त्यामुळे संपूर्ण पाणी आपण काढून टाकायचं आहे. हे भोपळ्याचं पाणी तुम्ही इतर कुठल्याही भाज्यांमध्ये सुद्धा वापरू शकता. कढई आपण गॅसवरती ठेवून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप टाकून घेऊयात व हा भोपळ्याचा गर आहे तो तुपावरती साधारण मिनिटभर आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे.
भोपळ्याचा गर चांगला परतून झाला की त्यामध्ये एक वाटी भरून आपण दूध टाकून घेतलेलं आहे. एकदम छोटी एक वाटी दूध आहे. आपल्याला barfi कितपत बनवायची आहे त्यानुसार तुम्ही दुधाचं प्रमाण इथे कमी अधिक करू शकता. एकदम जास्त पातळ हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं नाही. दूध टाकून दूध भोपळ्याच्या मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून झालं की नंतर यामध्ये आपल्याला पाऊण वाटी साखर टाकून घ्यायची आहे. साधारण जो भोपळ्याचा आपण गर तयार करून घेतलेला आहे किंवा जे मिश्रण आहे ते कितपत भरलेलं आहे त्याच्या अंदाजे अर्धा आपल्याला साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. साधारण दोन कप हे मिश्रण भरलं असेल तर साधारण पाऊण ते एक वाटीभर आपल्याला साखर घ्यायची आहे. त्याचबरोबर दोन ते तीन चमचे इथे मी खवा वापरलेला आहे. यामुळे या बर्फीला खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडे खवा नसेल तर तुम्ही ते दोन चमचे मिल्क पावडर टाकून घेऊ शकता किंवा काहीच नाही टाकलं दुधाची साय टाकली दोन चमचे तरीसुद्धा चालेल. संपूर्ण मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर टाकून घेतलेली आहे, त्याला लगेचच पाणी सुटायला सुरुवात होते. मिश्रण हलकंसं पातळ होईल ते संपूर्णपणे आपल्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे. साधारण मिनिटभर हे मिश्रण चांगलं परतून झालं की यामध्ये आपण खाण्याचा हिरवा रंग टाकून घेणार आहोत, फूड कलर टाकून घेणार आहोत, कारण भोपळा किसल्यानंतर त्याचा रंग थोडासा काळपट झालेला आहे, त्यामुळे मस्त हिरवागार रंग येण्याकरता इथे आपण ग्रीन फूड कलर टाकून घेतलेला आहे. साधारण चिमूटभर टाकून घेतलेला आहे. मिश्रणामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे व हे पातळ झालेले मिश्रण आहे ते संपूर्णपणे आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे, दाटसर करून घ्यायचं आहे. फूड कलर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण फूड कलर टाकून घेतल्यामुळे बर्फीला रंग खूप छान येतो. मस्त मार्केटसारखी ही barfi दिसते. चला तर मग हे मिश्रण हलकंसं आपण घट्ट करून घेऊयात, चांगलं परतून घेऊयात. साधारण चार ते पाच मिनिटं हे मिश्रण संपूर्णपणे आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. चांगलं ते घट्ट दाटसर झालेलं आहे. बर्फीसाठीचं परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. सर्वात शेवटी यामध्ये आपण अर्धा चमचा साजूक तूप टाकून घेऊयात, कारण तूप टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तूप टाकून घेतल्यामुळे बर्फीला छान शाईन चकाकी येते, barfi दिसायला खूप छान दिसते. सर्वात शेवटी गॅस बंद करायचा आहे व अर्धा चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. barfi पुन्हा एकदा तुपामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे व संपूर्ण मिश्रण आपण एखाद्या ताटामध्ये किंवा तुम्ही ट्रेमध्ये सेट करण्यासाठी ठेवू शकता. संपूर्ण मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. सर्वात शेवटी तूप टाकून घेतल्यामुळे आपण ज्या ताटामध्ये किंवा ज्या ट्रेमध्ये barfi सेट करण्यासाठी ठेवणार आहोत त्याला अजिबात तूप किंवा तेल लावण्याची गरज लागत नाही. अगदी सहजपणे ह्या वड्या डिमोल्ड होतात. चला तर मग मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे, ताटामध्ये सेट करायला ठेवूयात.
संपूर्ण मिश्रण ताटामध्ये काढून झालं की मिश्रण खूप गरम आहे तेच आपल्याला हे मिश्रण सेट करून घ्यायचं आहे. इथे चौकोनी आकारामध्ये हे संपूर्ण मिश्रण मी सेट करून घेणार आहे, त्यामुळे त्याच्या वड्या देखील छान कट होतात व वड्या दिसायला देखील खूप छान दिसतात. मिश्रण चौकोनी आकारामध्ये सेट करून झालेलं आहे. वरून आपण काही बदामाचे काप टाकून घेऊयात. बदामाचे काप टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. बदामाचे काप टाकून साधारण अर्धा तास ही barfi आपण अशी झाकून ठेवूयात. पूर्णपणे थंड झाली की त्याच्या वड्या आपण कट करूयात. अर्धा तास झालेला आहे, barfi छान सेट झालेली आहे. आता आपण लगेचच वड्या कट करूयात. खूप मस्त मौसूद barfi तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकाल अजिबात चिवट चिकट झालेली नाही. फक्त वीस रुपयांमध्ये मस्त अशी पौष्टिक barfi बनवून तयार होते. त्याचबरोबर ज्यांना भोपळा आवडत नाही त्यांनी एकदा या पद्धतीने नक्की barfi बनवून खा. ज्यांना भोपळा आवडत नाही ते देखील आवडीने खाऊ लागतील. कमी खर्चात कमी साहित्यात मस्त अशी पौष्टिक barfi बनवून तयार झालेली आहे. तुम्ही देखील माझ्या पद्धतीने एकदा barfi नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.